मुळशी तालुक्यातील आंबवणे ग्रामपंचायतीच्या सहा सदस्यांनी काही दिवसांपूर्वी एक पत्रकार परिषद घेऊन माजी सरपंच मच्छिंद्र चंद्रकांत कराळे व विद्यमान सरपंच सीता कराळे यांनी कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप केला होता. हे आरोप पूर्णपणे खोडून काढताना कराळे दाम्पत्याने सांगितले की, आमच्यावर भ्रष्टाचाराचे जे आरोप करण्यात आलेले आहेत ते पूर्णपणे बिनबुडाचे असून आरोप करणारेच स्वतः भ्रष्टाचारी आणि गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत. आरोप करणाऱ्यांनी स्वतः आपल्या नातेवाईकांच्या मदतीने आदिवासींच्या देवस्थानच्या जमिनी बळकावण्याचे प्रताप केलेले आहेत. या सदस्यांच्या भ्रष्टाचाराची प्रकरणे आम्ही बाहेर काढल्यामुळेच ते आमच्यावर सूडबुद्धीने बिनबुडाचे आरोप करीत आहेत. कराळे यांनी आरोप केला की, माझ्या कार्यकाळामध्ये तसेच विद्यमान सरपंच सीता मच्छिंद्र कराळे यांच्या कार्यकाळामध्ये गावात मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामे केली गेली. गावातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची सोय केली, अंगणवाडीची कामे केली, अपंगांना मोठ्या प्रमाणामध्ये निधी मिळवून दिला, संपूर्ण गावामध्ये पक्के रस्ते बांधले, संरक्षक भिंत बांधून नागरिकांची पडणारी घरे वाचवली. माझी ही विकास कामे सहन न झाल्यामुळे काही सदस्यांनी माझ्यावर भ्रष्टाचाराचे बिनबुडाचे आरोप केले आहेत. माझ्यावर आरोप करणाऱ्यांनीच विकास कामे करणाऱ्या कंत्राटदारास लाच मागितली, त्याचा पुरावा देखील माझ्याकडे आहे. आपले पितळ उघडं पडेल या भीतीने सदस्यांनी माझ्यावर खोटे आरोप केले आहेत. उपसरपंच निलेश मेंगाडे याला माझ्यावर आरोप करण्याचा अधिकार नाही, कारण तो स्वतः गुन्हेगारी पार्श्वभूमीचा आहे. कामगारांचे पैसे लुबाडण्याचे काम तो करतो, असा आरोप देखील मच्छिंद्र कराळे यांनी केला आहे.
माझ्यावरती जे आरोप केलेले आहेत सहा सदस्य मिळून निलेश मेंगडे उपसरपंच यांनी, ते 100% चुकीचे आरोप आहेत. मी आत्तापर्यंत ज्या कामाचे आरोप केलेले आहेत त्या कामाची बिलच काढले नाही, तर आरोप कशाचे ठेवण्यात आले माझ्यावरती? आणि ज्यावेळेस त्या कामांचे हे चाललं होतं आमचं की काम चुकीचं झालं, कामच चुकीचं नाही, मी स्वतः ग्रामसेवक आमचे राजेंद्र शिंदे यांना कामाची फाईल स्वतः गट विकास अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे स्वतः मी त्यांना घेऊन जायला सांगितलं. त्याची तपासणी चालू आहे.
फाईल तुम्ही लपवून ठेवली वगैरे असं
नाही, हा खोटा आरोप आहे त्यांचा. फाईल मी स्वतः पाठवली.
मी मच्छिंद्र चंद्रकांत कराळे, ग्रुप ग्रामपंचायत आंबवणे माजी सरपंच.
तर हा जो आरोप आहे तुमच्यावर,
माझ्यावर हे जे आरोप केलेले बिनबुडाचे आरोप आहेत. गेले मी माझ्या काळामध्ये 5 वर्षामध्ये माझे गावकरी आहेत ते सांगतील मी काय काम कोणत्या पद्धतीने केलं. गावामध्ये लाईट म्हणा, रस्ते म्हणा, आदिवासींच्या जागेचे घरांवरती छप्पर टाकणे, रोड बनवणे, हे असे बऱ्यापैकी चांगले कामं केलेले. माझ्या गावामध्ये 7 ते 8 किलोमीटरवरनं मुलं शाळेत येतात, तर त्या मुलांसाठी मी स्कूल बस पहिले घेतली, माझ्या मित्राच्या एका निधीतनं घेतलेली आहे. त्यानंतर दुसरी, कोरोनाच्या काळामध्ये माझ्या गावामध्ये ॲम्ब्युलन्स नव्हते, तर मी एक माझ्या मित्राकडनं एक 19 लाखाची ॲम्ब्युलन्स घेतली. त्यानंतर जिल्हा परिषदची एक 20 लाखाची ॲम्ब्युलन्स आमच्याकडं मी माझ्या प्रयत्नातनं आणली. आणि गाव ॲक्च्युली कोरोनाच्या संकटात असताना मी स्वतः माझ्या खिशातले 5 लाख लावले, बाकीच्या माझ्या मित्रांकडनं घेऊन 1200 कुटुंबांना चांगल्यापैकी सामान परचेस.
माझे भाऊ व वहिनी यांच्यावर जे झालेले आरोप आहेत ते अतिशय चुकीच्या पद्धतीने आहे. सगळ्यात महत्त्वाचं, त्यांनी जे रोडचे जो आरोप केलेला आहे तो धादांत चुकीचा आहे. रोडची जी काही इन्क्वायरी आहे ते वहिनी साहेबांनी स्वतः ते जिल्हा परिषदला पाठवून BDO आणि CO यांच्यातर्फे त्याची इन्क्वायरी चालू आहे आणि एकही रुपयाचं त्यांना पेमेंट दिलेलं नाही. हे ते ग्रामसेवकाचं लेटर आहे. त्याच्यामुळं 25 ते 27 लाखाचा जो भ्रष्टाचार केला असं त्यांचं म्हणणे ते हे धादांत खोटं आहे. सेकंड, निलेश मेंगडे आज स्वतः क्रिमिनल वृत्तीचा आहे. त्याचे अनेक प्रकारचे गुन्हे जे आपण नोंदवलेले आहेत, आपण म्हणजे जे पब्लिकने नोंदवलेले आहेत ते सुद्धा आमच्याकडे आहेत, त्याचे सुद्धा पेपर आम्ही तुम्हाला पूर्तता करतो. तिसरी गोष्ट, गावचा रस्ता जो लोकांची अंगणं केली असे ते आरोप करतात, तर ती अंगणं नसून तुम्हाला आता प्रत्यक्षरित्या तो रोड वाइंडिंग आहे हे आम्ही तुम्हाला दाखवून देतो. तसेच चौथं, ह्यांनी जी केलेली जी कामं आहेत ही कामं आता रनिंगमध्ये चालू करत असताना ती कामं जाऊन थांबवणे व लोकांवरती प्रेशर करून लोकांना तिथून हकालून देणे हा त्यांचा धंदा आहे. पण सगळ्या त्याचा निष्कर्ष मेन काय आहे, जसं की हे सुनील हुंडारे, निलेश मेंगडे व इतर बाकीचे जे 4 सदस्य आहेत ह्यांचा मेन धंदा आहे कॉन्ट्रॅक्ट करणं, पैसे खाणे आणि त्याचे पर्सेंटेज नाही भेटले तर ते काम अडचणीत आणणे हा त्यांचा रेग्युलर व्यवसाय आहे. आणि पैसे खाण्यापोटीच हे 3 बंटी आणि बबली ह्यांनी हे सगळे जे गलिच्छ आरोप केलेले ह्या बंटी बबलींनी फक्त पैसे खाण्यासाठी केलेले आहेत. आणि ह्यांचा करता करविता जो आहे तो यांना पिन लावून जास्तीत जास्त गावचा विकास कसा रोखडता येईल तो त्याचा प्रयत्न करतो.
धुळा मरगळे, मी राहणार नांदगाव देवघर.
बर.
आमच्या इथे पहिलं खूप मोठे जंगल होतं, रस्ता नव्हता, पाण्याची सोय नव्हती, लाईट नव्हती, काय नव्हती. आता या सरपंच आल्यापासून आम्हाला रस्ता बनवून दिला आहे.
कोण सरपंच? नाव
सरपंच कराळेताई आणि त्यांच्या आधी त्यांचा मिस्टर होते कराळे, तर लाईटीची सोय झाली, पाण्याची झाली, विहिरीची झाली. आता एक पंचायतीच्या तर्फे आम्हाला एक टाकीची मंजुरी दिलेली आहे, पण ते टाकीचं अजून बांधकाम चालू करायचं आहे. आता बक्षीसपत्र झालं नाही.
बोला.
माझं नाव लक्ष्मण झिमा आखाडे, मी या गावचा रहिवासी आहे. आणि इथं ही कातकर वस्ती हे जांभुळणे गाव आहे आणि जांभुळणे गावामध्ये एक कातकर वस्ती, धनगर वस्तीमध्ये धनगर वस्ती आहे आणि पुढं ठाकर वस्ती आहे आणि त्याच्या पुढे एक वाघोबाचं मंदिर आहे. तर आमच्या गावामध्ये काही सुविधा नव्हत्या. जसं मच्छिंद्र शेठ कराळे साहेब सरपंच झाल्यापासून त्यांनी प्रथमतः या आदिवासींची वस्तुस्थिती पाहिली की हे लोक कुडाच्या घरामध्ये राहतात आणि ह्यांना नेमकी काय गरज आहे. तर त्यांनी प्रथमतः कुडाच्या घरात त्यांनी प्रथम लोखंड टाकून संपूर्ण घरांना पत्रे टाकलेली आहेत. नंतर त्यांनी काय केलं की ह्या गावामध्ये चिखल, पावसामध्ये लोक चिखलाचे पाय घेऊन घरामध्ये जात होते. ह्या इथं रस्त्याचा मोठा प्रॉब्लेम होता. आणि इथून पाठीमागाच्या अडचणी येत होत्या, अशा येत होत्या की ही वस्ती जागा पार्टीची आहे, परंतु ही जागा पिढ्यानपिढ्या ह्या आदिवासी लोकांना दिलेली आहे. ह्या लोकांना कशाच्या नावाखाली त्यांचे अंगठे कोणी घेतले, कसे घेतले त्याबद्दल मला काही सांगता यायचं नाही, परंतु आज त्यांच्या नावावर असणारा सातबारा आदिवासींचा संपूर्ण जांभुळण्यामध्ये जर पाहिलं तर जवळजवळ 1000 एकर जमीन आहे. संपूर्ण सिलिंग ऍक्ट प्रमाणे ह्या आदिवासींना संपूर्ण सहारा कंपनी, माझगाव, सालतर, पेठ शापूर, विसागर, देवघर ह्या संपूर्णामध्ये आदिवासींना 5-5, 10-10 एकर जमीन दिली होती. परंतु जांभुळणे गावामध्ये आज हा जुना सर्वे नंबर 38 ह्याच्यामध्ये ही लोक वडिलोपार्जित राहतात आदिवासी लोक, आणि आज त्यांचा सातबारा कसा गायब झाला, काय झाला, यांनी न देता कोणी फसवणूक केली काय माहिती. परंतु त्यांना घरकुलं बांधण्यासाठी हीच अडचण स्वतःची जागा नसल्यामुळे येत होती. परंतु सरपंच साहेबांनी स्वतःच्या अंगावर घेऊन त्यांना आज त्यांची घरं कुडाची होती ती पक्की करून दिली, घरावर पत्रे टाकले, अँगल बसवले, परंतु चिखलाचे पाय घेऊन ही मंडळी घरामध्ये जात होती तर पावसामध्ये. तर संपूर्ण हा जर आपण पाहिलं तर हा रस्ता संपूर्ण गावामध्ये त्यांच्या काळामध्ये झालेला आहे. आता ही पंतप्रधान जल योजनेतून इथं पाण्याची लाईन आता पाईप टाकलेले आहेत आणि टाकी बांधणार आहेत आणि त्यांनी असं पाणी चालू होईल या वर्षी. असं म्हणजे सरपंच साहेबांनी इतकं बारीक लक्ष आहे गावामध्ये, ह्या गावामध्ये संपूर्ण ग्रामपंचायतीमध्ये की माझा आदिवासी जगला पाहिजे, त्यांची काय परिस्थिती आहे. आणि सरपंच साहेब फार गरिबीतून.